नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दिवाळी स्पेशलमध्ये अर्धा किलो बेसनाचे परफेक्ट मेजरमेंट घेऊन असे छान दाणेदार व खुशखुशीत, दाताला न चिटकणारे, तोंडात टाकताच विरघळणारे अगदी हलवाई स्टाईल लाडू बनवून दाखवणार आहे, ज्यात तुम्हाला पाक करायची सुद्धा गरज नाही. तर चला मग गरमागरम अगदी हलवाई स्टाईल लाडू बनवूया. तर यासाठी मी इथे दोन वाटी असं जाड रवाळ बेसन घेतलेले आहे. तुम्ही वाटलंच तर पॅकेटचं किंवा घरचं बेसनसुद्धा वापरू शकता. मेजरिंगसाठी तुम्ही कोणताही कप किंवा वाटी सेट करून घ्या आणि ज्या वाटीने आपण बेसन घेतले आहे ना त्याच वाटीने दीड वाटी बुरा घेतलेला आहे, जे साखरीचेच एक प्रकार आहे, जे सहज मार्केटमध्ये इझिली मिळू शकते. तुम्ही वाटलंच तर बुराऐवजी पिठी साखरसुद्धा वापरू शकता, पण बुरा टाकून लाडू केल्याने लाडूचा स्वाद तो खूपच चविष्ट अप्रतिम लागतो. आणि ज्या वाटीने आपण बेसन घेतले आहे ना त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतले आहे आणि थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट व एक चमच वेलची पावडर. तर हे झालं अगदी परफेक्ट मेजरमेंट. तर चला पटकन बेसन भाजून घेऊयात. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालूया अर्धी वाटी म्हणजे पाच ते सात मोठे चम्मच तूप. अर्ध तूप शिल्लक ठेवायचं, म्हणजे आपल्याला जसजसं बेसन भाजायला तूप लागणार ना तसं तसं आपण यामध्ये दोन ते तीन वेळा थोडं थोडं करून तूप घालणार. तर तूप छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये बेसन घालायचं आणि तुपात व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसच्या फ्लेम मध्यम ते मंद आचेच्या मधात ठेवायचं आणि असं छान सतत हलवत राहत असून भाजायचे आहे. जर आपण गॅसचा फ्लेम हाय केला तर काय होईल, बेसन जळून जाईल, म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवा. बेसन भाजायला टोटल पंधरा ते वीस मिनटं लागतील, तर सतत हलवत राहत असून भाजायचे आहे. आता यामध्ये आणखीन थोडंसं तूप टाकायचं, ज्यामुळे बेसन छान खमंग खरपूस भाजल्या जाईल, म्हणून सतत हलवत राहायचे जोपर्यंत बेसन तूप सोडत नाही आणि छान खमंग सुगंध येत नाही तोपर्यंत भाजायचे आहे. गॅसच्या फ्लेम मध्यम ते मंद आचेच्या मधात ठेवायचा आहे. आता यात उरलेलं पूर्ण तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि सतत हलवत राहायचे. बघा, बेसनाने हळूहळू तूप सोडायला सुरुवात केली आहे आणि सुगंध पण खूप छान खमंग येत आहे.
आणि हळूहळू बेसनाचा रंग पण चेंज होत आहे, म्हणजे छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण या सर्वात सिक्रेट मेन साहित्य टाकणार आहोत, जे लाडूला अगदी दाणेदार आणि खुशखुशीत बनवणार. ते आहे एक मोठा चमचा पाण्याचा छिडकावा, ज्यामुळे बेसनात छान झाग येईल आणि लाडूचं मिश्रण अगदी दाणेदार बनेल, ज्यामुळे लाडू अगदी हलवाईसारखे स्वादिष्ट बनेल आणि लाडूचं टेक्स्चरही खूप छान मस्त येईल. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि कंटिन्यू सतत हलवत राहायचे. मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा किती छान गोल्डन कलर आलेला आहे व बेसनही परफेक्ट भाजले गेले आहे व सुगंधही खूप छान खमंग येत आहे. आता आपण इथे गॅस बंद करूया आणि याला सतत एक ते दोन मिनटं हलवत राहायचे, कारण कढई गरम आहे तर ते खाली बुडाशी करपणार नाही, म्हणून एक ते दोन मिनटं सतत हलवत राहायचे. तर आपलं लाडूचं मिश्रण भाजून तयार झालेलं आहे. तर एका ताटात काढून घेऊयात. सध्या मिश्रण खूप गरम आहे, तर याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. जर आपण गरमागरम बेसनात बुरा घातला तर बेसन गरम असल्या कारणाने बुरा लवकर विरघळून जाईल आणि मिश्रण पातळ होईल आणि लाडू नीट व्यवस्थित गोल बांधल्या जाणार नाही. म्हणून बेसनाला पूर्ण थंड करून घ्यायचं, नंतरच बुरा घालायचं. बघा बेसन व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट आणि एक चमच वेलची पावडर. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये बुरा घालायचं, तर थोडं थोडं करून बुरा घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. जर तुमचं बेसन व्यवस्थित परफेक्ट भाजले गेलं आहे तर बेसन तूप सोडायला लागेल आणि जर बेसन परफेक्ट भाजले गेले नाही तर ते घट्टसर राहणार आणि लाडू खायला कच्चे लागतील. तर सगळं बुरा बेसनात व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेऊयात. तसं पाहिलं तर मी हे सांगितलेलं मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे, तरी तुम्ही तुमच्या चवीनुसार इथे बुराचे प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. जे हलवाई लोक बेसनाचे लाडू बनवतात ना, तर ते त्यात बुरा टाकतात, ज्यामुळे लाडू खायला खूप स्वादिष्ट लागतात. जर तुमच्याकडे बुरा अवेलेबल नसेल तर तुम्ही यात बुराऐवजी पिठी साखरसुद्धा टाकू शकता, पण लाडूला जे स्वाद बुरा टाकल्याने येते ना, ते पिठी साखर टाकल्याने येत नाही. तर जेव्हाही तुम्ही बेसनाचे लाडू बनवणार ना, तर त्यात बुरा नक्कीच टाका, कारण हे लाडू खायला खूप स्वादिष्ट अप्रतिम लागतात.
तर आपलं लाडूचं मिश्रण बनून तयार आहे. तर चला अगदी हलवाई स्टाईल पटापट लाडू बांधूया. तर असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि लाडू बांधायचं. मी दोन्ही हाताने बांधत आहे. बघा किती छान बांधले जात आहे. तुम्ही वाटल्यास तर एका हाताने बांधू शकता. बघा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे. वाटते ना अगदी हलवाईसारखं स्वादिष्ट. तर याचप्रमाणे आपण सारे लाडू बांधून घेऊयात. तर चला रेडी आहे आपले अगदी हलवाई स्टाईल बेसनाचे स्वादिष्ट दाणेदार लाडू. वाव, किती छान, तेही पाक न करता अगदी हलवाई स्टाईल बनून तयार झालेले आहे की जे दाताला अजिबात चिटकणार नाही व तोंडात टाकताच विरघळेल. आता लाडूला अगदी मार्केटसारखं लुक देण्यासाठी आपण यांना थोडेसे पिस्ता आणि बादामने डेकोरेट करूया. तर चला रेडी आहे आपले बिना पाकाचे अगदी हलवाई स्टाईल बेसनाचे लाडू, जे खायला खूप स्वादिष्ट अप्रतिम लागतात. तर चला मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. वाव, बघा आतून टेक्स्चर किती छान मस्त दाणेदार आलेला आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. तर दिवाळी स्पेशलमध्ये तुम्ही हे बिना पाकाचे बेसन बुराचे लाडू नक्कीच बनवा. घरचे सर्व लोकांना खूप आवडेल आणि बनवायलाही खूप सोपे आहे, कारण यात तुम्हाला पाक करायची सुद्धा गरज नाही. जर तुम्हाला माझी आजची बेसन बुराचे लाडूची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.